नमो बुद्धाय, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रश्नावली सदरमध्ये आपली स्वागत आहे. मित्रहो, प्रश्नावली सदर भाग सातमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अल्पशा माहिती प्रश्नावली माध्यमातून आपण बघणार आहोत. किमान पाच प्रश्न म्हणजे बाबासाहेब आंबेडकर आणि मुंबई गव्हर्नर यांच्या पत्रव्यवहारातून इंग्रज सरकारच्या मिलिटरी खात्याने महार रेजिमेंट, फर्स्ट महार बटालियन कधी तयार करण्यात आली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत भारत हे पाक्षिक केव्हा सुरू केले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व शारदा कबीर यांचा विवाह कधी झाला? बहिष्कृत भारत या पाक्षिकाच्या पहिल्या पानावर दुसऱ्या अंकापासून कोणाच्या गाथेतील मजकूर छापण्यात आला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्मित जनता पाक्षिकाचे संपादक कोण होते? आणि या सर्व प्रश्नांची स्पष्टीकरणासहित अचूक उत्तरे आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रश्न क्रमांक एक. बाबासाहेब आंबेडकर आणि मुंबई गव्हर्नर यांच्या पत्रव्यवहारातून इंग्रज सरकारच्या मिलिटरी खात्याने महार रेजिमेंट, फर्स्ट महार बटालियन कधी तयार करण्यात आली? एक, पाच जुलै एकोणीसशे एक्केचाळीस, दोन, तीन ऑगस्ट एकोणीसशे एक्केचाळीस, तीन, सहा सप्टेंबर एकोणीसशे एक्केचाळीस, चार, एक ऑक्टोबर एकोणीसशे एक्केचाळीस. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एक ऑक्टोबर एकोणीसशे एक्केचाळीस. महार रेजिमेंटची स्थापना एक ऑक्टोबर एकोणीसशे एक्केचाळीस रोजी भारतीय सैन्यामध्ये झाली, ज्याचा उद्देश महाराष्ट्रातील महार समाजातील सैनिकांना एकत्र आणून एक स्वतंत्र रेजिमेंट तयार करणे हा होता. आणि डॉक्टर बी आर आंबेडकरांच्या अथक प्रयत्नांनंतर बेळगाव, कर्नाटक येथे पहिल्या महार रेजिमेंटची स्थापना करण्यात आली.
प्रश्न क्रमांक दोन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत भारत हे पाक्षिक केव्हा सुरू केले? पाच जून एकोणीसशे सत्तावीस, तीन एप्रिल एकोणीसशे सत्तावीस, पाच मे एकोणीसशे पंचवीस, दोन सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तीन एप्रिल एकोणीसशे सत्तावीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत भारत हे पाक्षिक तीन एप्रिल एकोणीसशे सत्तावीस रोजी सुरू केले, जे चवदार तळे सत्याग्रहाच्या पार्श्वभूमीवर मुंबईत सुरू झाले होते आणि दलित समाजाचे हक्क व सामाजिक विषमतेविरुद्ध आवाज उठवण्यासाठी त्याचा वापर केला गेला. या पाक्षिकाचे तीन एप्रिल एकोणीसशे सत्तावीस रोजी पहिले अंक प्रकाशित झाले. अस्पृश्य समाजाचे प्रश्न मुख्य प्रवाहात आणणे, जातीभेद आणि सामाजिक अन्यायाविरुद्ध जागरूकता निर्माण करणे हा या पाक्षिकाचा मुख्य उद्देश होता. हे पाक्षिक मराठी भाषिक होते, कारण त्यावेळच्या सामान्य जनतेची भाषा मराठी होती आणि दलित जनता जास्त शिकलेली नव्हती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः या पाक्षिकाचे संपादक होते. हे पाक्षिक पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणतीस पर्यंत चालले, त्यानंतर आर्थिक कारणांमुळे ते बंद करावे लागले.
प्रश्न क्रमांक तीन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व शारदा कबीर यांचा विवाह कधी झाला? एक, पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस, दोन, पंधरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस, तीन, पंधरा जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस, चार, पंधरा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंधरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर शारदा कबीर, नंतर डॉक्टर सविता आंबेडकर यांचा विवाह पंधरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी नवी दिल्ली, हार्डिंग्ज ॲव्हेन्यू येथील डॉक्टर आंबेडकरांच्या निवासस्थानी झाला. हे त्यांचे दुसरे लग्न होते, जे त्यांनी आजारपणात त्यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टर शारदा कबीर यांच्याशी केले होते. डॉक्टर आंबेडकरांच्या पहिल्या पत्नी रमाबाईंचे एकोणीसशे पस्तीसमध्ये निधन झाले होते. त्यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांना डॉक्टर शारदा कबीर यांच्याशी लग्न करावे लागले, ज्यांनी त्यांच्यावर उपचार केले होते. शारदा कबीर यांनी लग्नानंतर सविता हे नाव स्वीकारले आणि त्या माई म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या.
प्रश्न क्रमांक चार. बहिष्कृत भारत या पाक्षिकाच्या पहिल्या पानावर दुसऱ्या अंकापासून कोणाच्या गाथेतील मजकूर छापण्यात आला? एक, तुकारामांची गाथेतील मजकूर, दोन, दासबोध यामधील मजकूर, तीन, ज्ञानेश्वरीमधील मजकूर, चार, भगवद्गीतामधील मजकूर. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ज्ञानेश्वरीमधील मजकूर. बहिष्कृत भारत हे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांनी सुरू केलेल्या पाक्षिकावर दुसऱ्या अंकापासून पुढील अंकांमध्ये ज्ञानेश्वरांच्या ओव्या, अर्थात संत ज्ञानेश्वरांचे मराठी अभंग किंवा काव्यात्मक ओव्या छापले जात होते. हे ओव्या गाथेतील नव्हत्या, पण संत ज्ञानेश्वरांच्या मराठी अभंग किंवा काव्यात्मक ओव्या होते, ज्यांना सामाजिक आणि प्रेरणादायी संदेश म्हणून पाक्षिकाच्या अग्रभागी वापरलं जात होतं. बहिष्कृत भारत हे पाक्षिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तीन एप्रिल एकोणीसशे सत्तावीस रोजी सुरू केले आणि स्वतः ते याचे संपादक होते. दुसऱ्या अंकापासून पुढील अंकांमध्ये ज्ञानेश्वरांच्या पुढील ओव्या, अभंग, उदाहरणार्थ आता कोंडड घेऊनी हाती वगैरे ओव्या संलग्न केल्या जात होत्या. अर्थात त्या ओव्या कोणत्यातरी संस्कृत महाकाव्यातून नव्हत्या, जसे महाभारत किंवा रामायण, तर त्या संत ज्ञानेश्वर यांचे मराठी अभंग किंवा काव्यात्मक ओव्या होत्या, ज्यांना सामाजिक आणि प्रेरणादायी संदेश म्हणून पाक्षिकाच्या अग्रभागी वापरलं जात होतं.
प्रश्न क्रमांक पाच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्मित जनता पाक्षिकचे संपादक कोण होते? एक, भास्करराव केंद्रेकर, दोन, देवराव नाईक, तीन, डॉक्टर आंबेडकर, चार, भगवान मोहिते.
आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, देवराव नाईक. जनता पाक्षिक हे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांनी सुरू केलेले एक प्रभावशाली समाजवादी किंवा दलित चळवळीशी संबंधित वृत्तपत्र किंवा पाक्षिक होते. याचे पहिले संपादक हे देवराव विष्णू नाईक होते आणि नंतर गंगाधर नीलकंठ सहस्त्रबुद्धे यांनाही या वृत्तपत्राचे संपादक मानले गेले. हे पहिले पाक्षिक चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे तीस रोजी प्रकाशित झाले. नंतर ते साप्ताहिक स्वरूपात रूपांतरित झाले. याचे मुख्य उद्दिष्ट होते दलित आणि अन्य वंचित घटकांचे प्रश्न आणि सामाजिक असमानता यावर लेखन आणि चर्चेला व्यासपीठ उपलब्ध करून देणे. हे डॉक्टर आंबेडकरांच्या पत्रकारितेचा एक महत्त्वाचा भाग होते. नंतर चार फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन्न रोजी जनता या वृत्तपत्राचे नाव बदलून प्रबुद्ध भारत असे करण्यात आले.
मित्र हो, व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली अवश्य कमेंट्स करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा आणि आपल्या प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य पहा. जय भीम, जय बुद्धाय.